शिंदे कशामुळे फुटले याचं गुपित मिळालंय. कशामुळं शिवसेनेला भगदाड चाळीस आमदारांनी पाडलं याचं सुद्धा गणित सापडलं. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना विश्वासघात शिंदे आणि त्या लोकांनी का केला हे जाहीर सांगण्यात आलं. शिवसेना फुटण्यामागचं मूळ कारण कोण आहे हे सुद्धा जाहीर बोलण्यात आलं. एवढंच काय की उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात येणं, आदित्य ठाकरेंना क्रीम पोस्ट मिळणं, याचा मास्टर माइंड कोण आहे, याच्या पाठीशी कोण आहे, याचं सगळं गणित मिळालं, याचं उत्तर सुद्धा मिळालं. फक्त एक गोष्ट कळाली नाही की तुम्ही पक्ष फोडल्यानंतर, तुम्ही गद्दारी केल्यानंतर आता समाधानी आहात का, याचं उत्तर ते मात्र देऊ शकलेले नाही. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. उद्धव ठाकरेंसाठी, आदित्य ठाकरेंसाठी, शिवसेना फोडण्यासाठी, शिवसेनेमध्ये उभी फूट पाडण्यासाठी, उद्धव ठाकरे आणि चाळीस आमदारांमध्ये डायव्हर्स होण्यासाठी कोण कारणीभूत आहे आणि हे सगळं होण्यासाठी त्याच्या अगोदर जी घटना घडली, राज्याचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बसले, आदित्य ठाकरेंना मंत्रीपद मिळालं, हे कुणामुळं आणि कशामुळं घडलंय हे थेट सांगण्याचं काम ज्या व्यक्तीनं केलंय, महाराष्ट्रामध्ये खरं तर आज खळबळ उडाली. काही लोकांना ही गोष्ट माहित असेल, काही गोष्ट लोकांना ही गोष्ट माहित नसेल, पण महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट घडवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचं नाव समोर आलंय. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करूया. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शिवसेनेतल्या अंधाऱ्या रात्री घडलेली कहाणी आपल्याला चर्चा करायची आहे. शिवसैनिकांच्या मनात जे भगदाड पडलंय त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षाचा, ज्या नेत्याचा, ज्या विचारांचा दरारा होता आणि ज्यांचं बोट धरून जे सत्तेत आले त्यांची हिंमत कशी झाली शिवसेना फोडायची, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करू. परंतु रोखठोकमध्ये बिनधास्त पद्धतीनं एकाच व्यक्तीनं जी गोष्ट सांगितली त्यांच्या तोंडातून ही वाक्य का आली, या सगळ्या गोष्टीची चर्चा करूया. या महत्वाच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी संतोष शिंदे जी व्हिडिओ घेऊन आलोय ही महाराष्ट्रासाठी घेऊन आलोय. ही व्हिडिओ जी घेऊन आलोय महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहे, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, कुठल्याही बाकावर बसू द्या, त्यांची ठाकरे शैली, महाराष्ट्राचा बाणा, मराठीपणा या महाराष्ट्राला वेगळा नाही. ज्या शिवसेनेने या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना प्रतिनिधित्व दिलं, गाव खेड्यातला माणूस मोठा केला, साधा रिक्षावाला असू द्या, वॉचमॅन असू द्या, शेतकरी असू द्या, जनावर राखणारा असू द्या किंवा एखाद्या दुकानात काम करणारा असू द्या किंवा एखादा सेक्युरिटी बॉय असू द्या, या महाराष्ट्राच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रतिनिधित्व देण्याचं काम ज्या शिवसेनेने केलं ती शिवसेना प्रबोधनकार ठाकरेंची, ती शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आणि आज ती शिवसेना उद्धव ठाकरेंची. ही शिवसेना शेंडी जानव्यांचं गुणगान गाणारी नाही आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणारी सुद्धा नाही, तर ही बहुजनांचं हिंदुत्व सांभाळणारी, इथल्या महाराष्ट्राला पोटाची भाकरी, पोटाची खळगी, हक्काचा निवारा देणारी आणि त्यासाठी लढणारी शिवसेना. परंतु कुणीतरी फोडण्याची हिंमत दाखवली, ते कुणामुळं? भरत शेठ गोगावले जे ज्या चाळीस आमदारांमध्ये रायगडमधून प्रतिनिधित्व करतात आणि एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेले, त्यांनी एका खाजगी वाहिनीच्या मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलं टू the point ह्या कार्यक्रमामध्ये की होय, आम्ही जे चाळीस लोक कशासाठी भगदाड पाडलं शिवसेनेला, का देवेंद्र फडणवीस साहेब रात्री आमच्या नेत्याला वेश बदलून येऊन भेटायचे, का देवेंद्र फडणवीस साहेब शिवसेना फोडण्यासाठी लोक दिवसाची रात्र करत होते, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब वेषांतर करून, ते विरोधी पक्ष नेते होते बरं का, ते वेषांतर करून रात्रीचा दिवस करायचे आणि त्यांनी बरोबर ठाण्यामध्ये जाऊन एकनाथ शिंदेंना फोडलं, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून चाळीस आमदारांना फोडलं, चाळीस आमदार शिवसेनेचे फोडले, नुसते चाळीस नाही फोडले, बच्चू कडून सारखे अपक्ष सुद्धा दोन चार गळाला लावले आणि सगळे पळून गेले सुरत मार्गे मुजरा करून गुवाहाटीला. हे कशामुळे घडलं त्यांनी सांगितलं, हे घडलं फक्त आणि फक्त दस्तूर खुद्द ठाकरे वहिनींमुळं. ठाकरेंनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यामागे हे त्यांच्या सौभाग्यवतीचा वाटा आहे आणि ठाकरे वहिनींमुळं खरं तर कुठल्याही राजकारणामध्ये मुख्य चेहऱ्यावर त्यांचं कधीच वावर नसतो, पडद्यामागून आपल्या नवऱ्याची, आपल्या पक्षाची ते ठामपणे पक्ष म्हणून भूमिका मांडत असतील. ज्या काळामध्ये शिवसेनेला ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी भाजप सोबत न जाण्याचा आणि त्यांच्याकडून फारकत घेण्याचा निर्णय घेतला, महाविकास आघाडी नावाचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन जो त्यांनी महाविकास आघाडीचा जन्म घातला, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यामागे उद्धव ठाकरेंच्या सौभाग्यवतींचा सगळ्यात मोठा वाटा आहे. त्यांच्या पाठीमागं त्या खंबीरपणे उभे राहिल्या. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेच पाहिजे यासाठी त्यांच्या पत्नीचा वाटा आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका घेतली. भरत शेठ गोगावले जे रायगडमधून अजूनही संघर्ष करतायत, सांगतायत तटकरेने आम्हाला असं केलं, तटकरेने आम्हाला तसं केलं, हे चाळीस आमदार ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले अस्वस्थ होते म्हणे, कारण आदित्य ठाकरेंना सुद्धा वनमंत्री केलं होतं, महत्वाचं खातं मिळालं होतं, आणि हे या चाळीस आमदारांना सहन झालं नाही, कारण मुख्यमंत्री पदाची माळ शिवसेना जरी महाविकास आघाडी सोबत असली तरी त्यांना अजिबात शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदाची माळ ही कुठल्या तरी शिवसैनिकांना मिळेल, पण ज्या शिवसैनिकांना त हयात मोठं केलं, लक्षात घ्या, त्या ठाकरेंच्या गळ्यात माळ नको होती. मला असं वाटतं पद मिळण्यासाठी इथं काहीतरी गडबड होत असावी, म्हणून शिवसैनिकांचा वाटा जास्त मिळावा किंवा त्यांना ती संधी मिळावी अशी शिंदेच्या मनात होते का? जे भरत शेठ गोगावले आज उद्धव ठाकरेंच्या पत्नीवर आरोप करतात, त्यांच्यामुळे शिवसेना त्या ठिकाणी फुटली गेली असं सांगतात, कारण मुख्यमंत्री ठाकरे नसते झाले आणि मंत्रिपदावर आदित्य ठाकरे नसते बसले तर दोन शिवसैनिकांची वर्णी अतिरिक्त लागली असती. हे एका पत्नीमुळे झालं. माझं मत आहे महाराष्ट्रामध्ये चांगली गोष्ट झाली. किती दिवस ठाकरेंनी लोकांना मोठं करायचं, त्यांनी सुद्धा या राजकारणाची चव पाहिली पाहिजे. महाराष्ट्राचं ते सगळं चांगलं वाईट त्यांना माहिती आहे. आणि कोविड काळात उद्धव ठाकरेंनी जे काम केलंय या देशामध्ये नव्हे जगामध्ये कुणीही चांगलं काम केलेलं नाही. तुमचं कुटुंब जर सुरक्षित असेल, तुम्ही जर वाच वाचलात तरच सगळं काही आहे. पण त्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की माझं कुटुंब माझी जबाबदारी, हा मंत्र दिला तो तुम्ही पाळायचा आहे. महाराष्ट्राला कुटुंब मानून मी माझी जबाबदारी पार पाडतो, हे उद्धव ठाकरेंनी केलं. माणसं जगवली, ढिगाणी मेली इतर राज्यामध्ये, युपी, बिहार आणि उर्वरित भारतामध्ये. तिथं प्रधानमंत्री किंवा भाजप कधीही बोलली नाही, सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्रावर होतं. उद्धव ठाकरेंनी हे करून दाखवलं तरी सुद्धा त्यांच्या जवळच्या लोकांनी घात केला. हा मुद्दाच वेगळा आहे.
मुद्दा हा आहे, या चाळीस आमदारांनी भरत शेठ गोगावलेंनी आज ठाकरे आणि त्यांच्या पत्नीला दोष दिला, पण हीच चाळीस लोक अजित पवारांना सुद्धा दोष द्यायची, दोष दिला जाहीर मीडियावर, हे त्यांनी सांगितलं, आज सांगितलं नाही. ज्या अजित पवारांवर अर्थमंत्री म्हणून यांच्यावर अन्याय झाला म्हणून सांगितलं, म्हणून आम्ही शिवसेनेतून बाहेर पडलो, कारण आम्ही अस्वस्थ होतो, आम्हाला काही निधी मिळत नव्हता. तेच अजित पवार पुढच्या सहा महिन्यात राष्ट्रवादी फोडून भाजप सोबत आले, त्याच पदावर बसले, तिथंच सेटिंग झाले. भरत शेठ गोगावले ते अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळातले, आणि नंतर आता हे वर्ष दीड वर्ष त्याच अजित पवारांच्या नेतृत्वाखाली त्याच फक्त माणसाने पक्ष बदलली, सरकारमध्ये असताना प्रचंड धुसफूस सुरू आहे, चकार शब्द काढत नाहीत. अहो जाहीर हेच भरत शेठ गोगावले सुनील तटकरेंवर त्यांच्या मुलींवर आक्षेप घेतात. भरत शेठ गोगावलेंना पाडण्यासाठी सुनील तटकरेंचा मोठा वाटा होता हे जाहीर सांगतात. म्हणजे राष्ट्रवादी सोबत हे आजही भाजप सोबत सुखात नाहीत त्या महायुतीच्या सरकारमध्ये. ते ज्या ठाकरेंनी मोठं केलंय त्यांच्यावर आरोप करतात. म्हणजे मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय की शिवसेना फोडण्यामध्ये ज्या चाळीस आमदारांचा वाटा आहे त्याच चाळीस आमदारांपैकी उशिरा का असेना मंत्रिपद मिळालेले भरत शेठ गोगावले हे ठाकरेंच्या पत्नीवर आरोप करतात. म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा पद्धतीचं राजकारण आहे. परंतु ठाकरे ठाकरेच आहेत. कितीही शिवसेनेला भगदाड पाडलं, कितीही उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांच्यापासून माणसं पळवली तरीही दोन पाच दहा माणसं आजही सुषमा अंधारे सहित ती शिवसेना टिकून आहेत, ठामपणे भूमिका मांडतात, जबाबदारी ओळखून आहेत. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजही एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची चाळीस आमदार भाजप सोबत जरी गेलेले असले, लक्षात घ्या महत्वाचं वाक्य, तरीही एकनाथ शिंदे आणि त्यांची चाळीस आमदार आता त्याच्यामध्ये भर पडली, हे अस्वस्थ आहेत. भविष्यात ही लोक परत उद्धव ठाकरेंकडे येऊ शकतात अशी कुजबूज शिवसेनेमध्ये आहे, ती नाकारता येणार नाही, हे महाराष्ट्राने लक्षात ठेवावं. पण महाराष्ट्राला वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात आणि ऐकावं ते नवल आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला माझ्या भूमिका किंवा माझं हे मत पटलं किंवा लक्षात आलं असेलच, म्हणून हा व्हिडिओ अजून शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. कितीही एखाद्या वडाला तुम्ही फेऱ्या मारा किंवा दोऱ्याने बांधा, त्या झाडाला त्या वडाला कितीही अस्वस्थ करण्याचं काम केलं तरी ते ऑक्सिजन द्यायचं सोडत नाही. आणि सावलीखाली येऊन बसलेला असला तर त्याला गार सावलीचा तो सहवास दिल्याशिवाय तो वड राहत नसतो, तसं कितीही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सेनेला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्याच उद्ध्वस्त मधून उद्धव नावाचा ठाकरी बाणा ती सेना मजबूत केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला म्हणायचंय. बाकी मी त्यांच्या पक्षाचा कुणीच नाही, परंतु प्रादेशिक पक्ष टिकले पाहिजेत आणि महाराष्ट्रातले मराठी नेते म्हणून कुठलाही पक्ष असू द्या, माझ्या विचाराच्या विरोधातला असला तरी सुद्धा ते टिकले पाहिजेत, कारण त्यांनी स्वबळावर कमवलेलं आहे. पण त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम कोणी करत असेल तर त्याच्या विरोधात संतोष शिंदे बोलत राहणार, हे निर्विवाद आहे. धन्यवाद. जय शिवराय.